ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माझं नशीब उलटंपालटं करणारा पैदा व्हायचा आहे, संजय पाटील यांचा विश्वजित यांच्यावर हल्लाबोल. माझं नशीब उलटंपालटं करणारा राजकीय पुढारी अजून पैदा व्हायचा आहे, असा हल्लाबोल भाजप महायुतीचे उमेदवार खासदार संजय पाटील यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत केला. या लोकसभा निवडणुकीत बेरंग करणाऱ्या सर्वांचा व्याजासह हिशोब चुकता करणार आहे, असा इशाराही त्यांनी दिला.
सांगलीत कोण निवडून येणार आहे, मी कोणत्या पाटलाच्या मागे उभा आहे हे येत्या 4 जूनला कळेल, असं वक्तव्य माजी मंत्री व आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केलं होतं. त्यांचे नाव न घेता खासदार पाटील यांनी त्यांच्यावर टीका केली. ते म्हणाले, महाविकास आघाडीच्या व्यासपीठावरून भाषण करणाऱ्यांनी मतदानाच्या अगोदर गोपनीय बैठक घेऊन खिशातून पाकिट काढून दाखवत मतदान कोणाला करायचे हे सांगितलं. हिंमत असेल तर त्यांनी जाहीरपणे सांगावं की त्यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचं काम केलं आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांशी विश्वासघात केला, त्यांना मी मदत केली आहे. आता त्यांनी काय काय केलं ते मला कळाले आहे, असं ते म्हणाले. लोकसभेच्या या निवडणुकीत सापडतोय म्हटल्यावर माझ्यावर हत्यार काढण्याचा प्रयत्न झाला. काहींनी शब्द दिला पण पाळला नाही. पक्षातीलच काहींनी विरोधात काम केले. कोण कोणाला कोठे भेटले, कोणाशी चर्चा झाली, कोणाच्या फार्म हाऊसवर एकत्र आले हे सर्व माहिती आहे. ज्यांनी ज्यांनी रंग दाखवले त्यांच्याशी जशास तसे वागण्याची भूमिका घ्यावी लागणार आहे. व्याजासह हिशोब चुकता केला जाईल, त्यांचे उपटे काढले जाईल, असा इशाराही त्यांना दिला. मी तुमच्यासोबत पक्षासोबत असल्याचं काही जण भासवत होते, मकलाशी करत होते, पण या निवडणुकीने दूध का दूध पाणी का पाणी होईल, असंही ते म्हणाले. विलासराव अजितरावांबाबत नंतर बोलू. विलासराव जगताप यांना बरंच दिवस समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी हेकेखोरपणा सोडला नाही. अजितराव घोरपडे यांची भूमिका काय असणार हे माहिती होतं, त्यामुळे त्यांना भेटलो नाही. त्यांच्याबाबत 4 जून नंतर बोलू, असंही खासदार पाटील म्हणाले. लाखापेक्षा जास्त मताधिक्य मला दर्प नाही, घमेंड नाही, मस्तीही नाही. काही लोक हळवे असतात, काळजी करतात, त्यांनी अजिबात काळजी करू नये. मी तिसऱ्यांदा खासदार होणार आहे. काही जणांनी सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा विशेष परिणाम होणार नाही. थोडे मताधिक्य कमी होईल. 1 लाखापेक्षा जास्त मताने माझा विजय निश्चित आहे, असे संजय पाटील यांनी सांगितलं. पृथ्वीराज देशमुख यांच्याबाबत 4 जून नंतर बोलू. भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी खासदार संजय पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सडकून टीका केली होती. भाजप नेत्यांच्या उपस्थितीतही पुन्हा हल्लाबोल केला होता. त्यांच्या नावाचा उल्लेख खासदार पाटील यांनी भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष असा केला. ते म्हणाले, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्षांनी काय केलं, यापूर्वीच्या निवडणुकीतही ते काय करत होते, याबाबत 4 जून नंतर बोलू. कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. वेळेला आला इस्लामपूरहून तुम्हाला मदत झाल्याची चर्चा आहे. या प्रश्नावर संजय पाटील म्हणाले, कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. वेळेला आला. दरम्यान संजय पाटील यांच्या उत्तराने दबक्या आवाजातील चर्चेला बळकटी मिळत आहे.